तर आज आपण नियर आणि फारचा अर्थ समजून घेणार आहोत. NEAR near म्हणजे जवळ आणि FAR far म्हणजे दूर. तर हे पहा, इथे मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवते. तर हे ब्रेसलेट मी माझ्या जवळ ठेवलं आणि ही नेल पेंट मी माझ्या दूर ठेवली, म्हणजेच हे ब्रेसलेट माझ्या जवळ आहे आणि ही नेल पेंट माझ्यापासून दूर आहे. म्हणजेच हे ब्रेसलेट माझ्यापासून नियर आहे आणि ही नेल पेंट माझ्यापासून फार आहे. तर आता आपण हे एक्झाम्पल पाहूयात. The box is near Rama and the box is far from Rama. म्हणजे the box is near Rama म्हणजे ह्या मुलीचं नाव काय? रमा. आणि असं विचारलंय की रमाच्या जवळ काय आहे? ही कार आहे. काय आहे? ही कार आहे. मग आपण ह्या बॉक्समध्ये CAR car असा शब्द लिहू आणि and the box is far from Rama. आणि असं विचारलं की रमाच्या दूर काय आहे, रमापासून दूर काय आहे? फ्रॉम म्हणजे पासून आणि फार म्हणजे दूर. काय बरं? ही डॉल आहे. मग आपण DOLL doll असा शब्द लिहूया. तर आता कसं झालं बरं? The car is near Rama म्हणजे ही कार रमाच्या जवळ आहे and the doll is far from Rama आणि ही डॉल रमापासून दूर आहे. तर आता आपण नियर आणि फारचा अर्थ समजून घेतला. तर आता नियरेस्ट आणि फर्देस्ट ह्या दोन्हीचा अर्थ समजून घेऊयात. हे पहा, नियर म्हणजे जवळ आणि फार म्हणजे दूर आणि मग नियरेस्ट म्हणजे सर्वात जवळ आणि फर्देस्ट म्हणजे सर्वात दूर. मग हे पहा, आता आपण हा क्वेश्चन वाचू. हे पहा, who is the nearest to the whale म्हणजे ह्या वेलच्या सर्वात जवळ कोण आहे? ही वुमन आहे. कोण आहे? वुमन. मग आपण इथे वुमन लिहूयात. WOMAN woman.
आपण आता हा क्वेश्चन वाचूयात. Who is the furthest from the well? म्हणजे ह्या वेलच्या सर्वात दूर कोण आहे? वेल म्हणजे विहीर आणि फर्देस्ट म्हणजे सर्वात दूर. आणि ह्या प्रश्नात आपल्याला असं विचारलं होतं की ह्या वेलच्या सर्वात जवळ कोण आहे? हा मुलगा पण ह्या वेलच्या जवळच आहे, पण तो सर्वात जवळ आहे का? नाही, ह्युमन सर्वात जवळ आहे, म्हणून आपण ह्या बॉक्समध्ये वुमन असा शब्द लिहितो. ह्या विहिरीचा सर्वात दूर कोण आहे? हे बाबा पण दूर आहेत, पण सर्वात दूर कोण आहे? हा डॉग आहे. मग आपण DOG dog असं लिहूयात. DOG dog. तर तुम्हाला समजलंच असेल, NEAR near म्हणजे जवळ आणि NEAREST nearest म्हणजे सर्वात जवळ आणि FAR far म्हणजे दूर आणि FARTHEST farthest म्हणजे सर्वात दूर. तर माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.